नमस्कार बंधू भगिनींनो, सिद्ध साधना यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी आपणा सर्वांचा बंधू काशीनाथ बाबा. बंधू भगिनींनो, आज आपण एका महत्त्वपूर्ण विषयावरती माहिती घेणार आहोत, ज्या विषयावरती समाजामध्ये अनेक गैरसमज पसरलेले आहेत आणि तो विषय म्हणजे चेडा. चेडा कोकणामध्ये याला चाळा असा शब्द वापरला जातो. हा चेडा त्रास काय देतो, तो को कुठून उत्पन्न झाला, त्याला काढायचा कसा, त्याचे प्रकार काय, अशा विविध प्रकारच्या चर्चा या समाजामध्ये असतात आणि अनेक भोंदू लोक या नावाखाली तुमचा गैरफायदा घेत असतात. आपण सविस्तर या विषयावर बोलणार आहोत. विनंती एवढीच आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडलं तर लाईक करा. माझा हा चॅनल नवीन आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटी शेजारचं बटन नक्की बांध दाबा. बंधू भगिनींनो, चेडा या शक्तीविषयी, चेडा निर्माण कसा झाला, चेडा म्हणजे काय याविषयी समाजामध्ये दोन मतप्रवाह आहेत. एक मत आहे ते म्हणजे चेडा ही शक्ती महाकालीचं सैन्य आहे आणि युद्ध झाल्यानंतर, युद्ध संपल्यानंतर या शक्तीनं दगडगोट्यामध्ये विश्राम घेतला, तेव्हापासून ते दगडगोट्यामध्ये विराजमान असतात. तर दुसरा मतप्रवाह असा आहे की एखादा मनुष्य वारल्यानंतर त्याचा अंत्यसंस्कार करतात आणि त्यामध्ये एक जीवखडा वापरला जातो. त्या ज्या दगडाला आपण आत्मा हे नाव दिलेलं असतं आणि तो विधीमध्ये तिथं वापरला जातो, तो माठ फोडण्यासाठी सुद्धा वापरला जातो. तर हा दगड घेऊन काही तांत्रिक अघोरी लोक त्या मृत व्यक्तीचा आत्मा कैद करतात आणि त्याला हवं तसं वागायला भाग पडतात. तो तयार झाला चेडा. आता प्रश्न असा आहे की चेड्याचे प्रकार किती? खरं पाहिलं तर अनेक लोक बावन्न प्रकार म्हणतात चेड्याचे आहेत. हे जरी खरं असलं तर केवळ बावन्न प्रकार नाहीत, चेड्याचे अनेक प्रकार आहेत. कारण समजा आता मी एखादा चेडा तयार केला, असं समजून चाला की मी तांत्रिक आहे आणि मी एक चेडा तयार केला, तर त्या चेड्याला नाव काय द्यायचं हा माझा प्रश्न. मी त्याला तो नाव देईन. म्हणजे अनेक वेळा अनेक लोक वेगवेगळ्या प्रकारची नावं देऊ शकतात किंवा त्याला नाव न देता देखील वापरू शकतात. त्यामुळं अमुक एवढीच नावं चेड्याची आहेत हे सांगणं अशक्य आहे. परंतु जे पूर्वी काही तयार झालेत, पाचमुखी चेडा, तीनमुखी चेडा, लमान चेडा, है ना, चक्री चेडा, अशी वेगवेगळी नावं झाली दिलेली आहेत. आता ही नावं त्यांना का दिलेत? ही नावं देत असताना त्यांचा जो स्वभाव आहे या स्वभावावरून त्यांना ती नावं दिलेली आहेत.
म्हणजे तो जो चेडा आहे कसा वागेल यावरून त्याला ती नावं दिलेली आहेत. जसं एखादा मनुष्य असतो, तो खूप दादागिरी करत असतो, खून मारामारी करत असतो, आपण त्याला नाव देतो डॉन, है ना, कारण त्याचं ते काम आहे यानुसार ते दिलेलं असतं. या पद्धतीनं चेड्याला देखील जी नावं दिलेली आहेत ती त्यांच्या त्यांच्या स्वभावानुसार, कामानुसार. आता प्रश्न, हा चेडा काम काय करतो? तर विषय असा आहे की ज्या तांत्रिकानं त्याला कैद केलेला आहे त्याचा चेला म्हणून तो काम करतोय, चेडा गुलाम म्हणून काम करतोय, त्याच्याकडून तो तांत्रिक जी कामं करून घेईल ती कामं तो चेडा करू शकतो. आता विषय असा आहे की चेड्याची कामं कोणती? तर उदाहरणार्थ असं समजू की आपल्या पूर्वजांनी जे काही चेडे आणले होते, म्हणजे त्रास कोणता, चेड्याचा त्रास काय होऊ शकतो याविषयी आपण बोलूया. पूर्वजांनी म्हणजे आपले पूर्वज लोक होते, त्यांनी काही चेडे आणले होते आणि ते चेडे पाठीमागं न घालवताच पूर्वजांचा शेवट झाला, ते त्यात मरून गेले. मग हे चेडे पुढच्या पिढीला त्रास द्यायला चालू करतात. त्या पूर्वजांचे जे नातू नाती, मुलं, बायका, पोर जे कोणी असेल त्यांना ते त्रास द्यायला चालू करतात. आता ते त्रास काय देतात? पहिला विषय, या घराचा वंशखंड वंशखंड करण्यासाठी ते प्रयत्न करत असतात. घरात अकाल मृत्यू होतात, अनेक लोक मरतात. मी तर अशी काही घरं पाहिलेत की तिथं काही फक्त काही स्त्रिया जिवंत होत्या, घरातील सगळे पुरुष मरून गेले होते, वंशखंड झाला होता. अनेक वेळा असाध्य प्रकारचे आजार होतात, वारंवार आजार पाठीमागे लागतात. तसेच ज्या घरामध्ये तो चेडा आणलेला आहे त्या घराचा वंश वाढत नाही. मृत्यू झाला पाहिजे असं नाही, अनेक वेळा वंश वाढत नाही म्हणजे लग्नच होत नाही, लग्न कार्य घरामध्ये होत नाही. लग्न झालं तर संसार टिकत नाही, संसार टिकला तर मुलं होत नाहीत, मुलं झाली तर मुलं अपंग निर्माण होणं, वेडी वेरसट निर्माण होणं असं होतं, किंवा त्या मुलांचा अंत होणं असं होतं. कोणत्याही कार्यात यश नाही येणं, घरामध्ये आर्थिक टंचाई इतकी असते की असं म्हणतात की ह्या घरात पूर्वीच्या काळी सोन्याचं धूर निघत होता आणि त्या घरातली माणसं आज भीक मागून जगण्याच्या वेळेत आलेले आहेत, अशी अवस्था होते. एकंदर भयंकर प्रकार असतात जे आपल्या पूर्वजांनी आणून ठेवलेले आहेत चेडे त्यांच्यापासून. आता ज्या वेळेला तांत्रिक एखादा तुमच्या पाठीमागे चेडा लावतो त्यावेळेला त्याचे त्रास काय होऊ शकतात? तर अजून एक प्रकारचा चेडा असा आहे की ज्याचं लग्न झालेलं नाही आहे अशा तरुणाचा चेडा तयार केला जातो. हा चेडा जर एखाद्या स्त्रीच्या पाठीमागे लावला तर सर्वप्रथम हा शरीरामध्ये प्रवेश करतो. चेड्याचा त्रास नीट समजून घ्या, हा शरीरामध्ये प्रवेश करतो. स्त्रीच्या शरीरामध्ये प्रवेश केल्यानंतर दररोज दररोज म्हणा, काही दिवसांना म्हणा, अनेकांना असा अनुभव आहे की दररोज होतंय, काहींचा अनुभव असा आहे की आठवड्यातून तीन चार वेळा होतंय, कधी एकदा होतंय. तर हा चेडा त्या स्त्रीबरोबर संभोग करतो, शरीर संबंध करतो आणि हे एकशे एक टक्का आहे, खरं आहे. हे कितीतरी स्त्रियांना याचे अनुभव आहेत, शरीर संबंध करतो. तर अनेक वेळेला पुरुषाच्या पाठीमागं असे काही चेडे लावले तर पुरुषाशी सुद्धा शरीर संबंध झाल्याचा भास होतो, लिंगाशी चाळा केल्याचा भास होतो, असा अनेक प्रकारचा त्रास होत असतो. आता वेगवेगळ्या प्रकारचे दुसऱ्या प्रकारची पण काय चेडे आहेत, जर ते पाठीमागे लावले तर ते शरीरामध्ये प्रवेश करतात आणि अनेक वेळेला पोटामध्ये आपल्या काहीतरी आहे, पोटामध्ये इकडून तिकडे फिरलं जातं, आतून ओढून धरलं जातं, छातीवरती बसल्यासारखं वाटतं, छातीवरती बसतं, मानेवरती बसतं, डोक्यावरती बसतं, पाठीवरती बसतं, पोटामध्ये आवाज येतात. याचा त्रास इतका भयंकर असतो की मृत्यू परवडला पण याचा त्रास नको, इतका हा त्रास भयंकर असतो. शरीरामध्ये सुद्धा हा परिणाम करतो. अनेक वेळा हा जर मेंदूमध्ये जाऊन बसला तर मेंदूमध्ये तो माणूस वेरपड होतो, उलटे सुलटे विचार करतो, भांडण तंटे करणं, असं विचित्रच वागतो की पूर्वी असा वागतच नव्हता. अनेक वेळा सायकेट्रिकचे औषध घेऊन देखील याचा फारसा उपयोग होत नाही, इतका भयंकर त्रास होत असतो. आता सडका चेडा म्हणून एक प्रकार आहे, तो सडका चेडा जर असेल तर अनेक शरीर सडत जातं, डॉक्टरांना सुद्धा निदान घावत नाही, औषध उपचाराला दाद दिला जात नाही. म्हणजे एकंदरच हा चेडा शक्तीचा त्रास हा भयंकर स्वरूपाचा असतो, याचं वर्णन नाही करू शकत तुम्ही. हे मी प्रत्यक्ष पाहिले, आमच्याकडे लोक येतात ह्या त्रासातील, तर हे प्रत्यक्ष पाहिले की इतके भयंकर त्रास असतात, आर्थिक असो, शारीरिक असो, मानसिक असो, भविष्याचं जीवन असो, सर्व काही उद्ध्वस्त होत असतं. मनुष्य चिडून चिडून जातो, त्याला आपण चेडा म्हणतो. इतका हा भयंकर त्रास असतो. आता चेडा हा जरी घनरूपामध्ये असला तरी तो वायुरूपामध्ये काम करतो. आता हे तुम्हाला जर समजत नसेल तर मी समजून सांगतो. एखादा दगड, मूर्ती म्हणजे टाक वगैरे असं, यातून तो चेडा दिला जातो. तुम्ही जिथून आणणार आहे, काय काय लोक घरी आणतात ना, किंवा तांत्रिकाजवळ सुद्धा असतो, तर तो हा घनरूपात असतो, दगडामध्ये किंवा मूर्तीमध्ये. परंतु तो जरी घनरूपामध्ये कैद असला तरी काम करताना वायुरूपामध्ये करतो. वायुरूप म्हणजे वायू म्हणजे हवा. हवा तुम्हाला दिसते का? नाही दिसत, परंतु कार्य करते. तसेच हा चेडा वायुरूपामध्ये म्हणजे अदृश्य रूपामध्ये कार्य करत असतो. अनेकांना तो वेगवेगळ्या रूपामध्ये द दर्शन दिसत असतो. अनेक वेळेला चेड्याचा संचार देखील येतो. चेड्याचा संचार इतका भयंकर असतो की समजतच नाही हा देवाचा आहे, भूताचा आहे, वेडेपणाचा आहे. तो तुमची प्रत्येक वेळेला दिशाभूल करत असतो.
त्यामुळे हा वायुरूपात कार्य करत असतो. आता सर्वांचा प्रश्न असा आहे की इतकं सगळं तुम्ही सांगितलं, हा निघू शकतो का? याचा त्रास निघू शकतो का? कारण अनेक लोक आहेत की या चेडा शक्तीपासून इतके त्रस्त झालेले आहेत, लाखो रुपये त्यांनी घालवलेले आहेत, गुण कुठंच नाही. खरोखरच निघतो का? तर विषय असा आहे की आणखीन एक बोलण्याच्या ओघामध्ये सांगायचं राहून गेलं की हा चेडा मंदिरामध्ये देखील येतो, देवाच्या कार्यक्रमात सुद्धा येऊ शकतो. असं नाही की आपण म्हणतो भूत असेल तर मंदिरात येत नाही, पण चेडा तसा नाही, तो तिथं पण येतो. एकंदरच हा भयंकर त्रास आहे, हा निघू शकतो का? असं आहे की याच्या नावाखाली खूप प्रकारची लूट चाललेली आहे. मी तुमचा चेडा काढला, काही लोक घरी येतात, तुमच्या शेतात येतात, काहीतरी खड्डा खणतात, मोठा धूर करतात वगैरे वगैरे, त्यातून एक दगड स्वतःच टाकलेले काहीतरी वस्तू असतात त्या बाहेर काढून दाखवतात, म्हणतात त्रास निघाला. असं नाही. पहिला विषय, त्याला घनरूपात काढून उपयोग काय? म्हणजे तो दगडात आहे तर दगड नुसता काढून उपयोग काय? दगड तुम्ही त्याला फेकून दिला, परंतु अदृश्य रूपात, वायुरूपात तो तिथे राहिलेलाच आहे ना. खऱ्या अर्थानं घनरूपात त्याला काढण्यापेक्षा त्याला वायुरूपात काढणं गरजेचं आहे. जसे की माझी बॉडी आहे, ही घनरूपात आहे, बॉडी तुम्हाला दिसते, हात वगैरे दिसतोय, परंतु त्यामध्ये जो सूक्ष्म प्राण आहे, माझा जीव आहे, तो जीव गेला तरच मी मेलो ना. म्हणून तो दगडात असेल, मूर्तीत असेल, त्याचा उपयोग काय? दुसरा विषय, त्याला काढत असताना मंत्र, तंत्र, यंत्र या सर्वांचा अवलंब करून त्याला काढावं लागतं. त्याला काढल्यानंतर सुद्धा जवळजवळ तीन महिने तुम्हाला अशा काही साधना दिलेल्या असतात, त्या साधना तुम्हाला घरी कराव्या लागतात. एकंदरच हा निघत असतो असं नाही आहे. आमच्याकडे तर काही काही लोक नुसत्या शिबिराला आलेत, माझ्या शिबिराला बसले दिवसभर, त्यांचा त्रास निघून गेला. काहींना काय होत असतं, त्याचे काही विधी वगैरे होत केले, ते निघून गेला. निघून जातो, चिंता करू नका. हा चेडा निघू निघतो, फक्त तो काढणारा प्रॉपर माणूस व्यवस्थित असावा लागतो, तर हा निघत असतो. तर एकंदरच या शक्ती भयंकर जरी असली तर घाबरण्याचं कारण नाही, ते निघू शकते. पुन्हा तो पाठीमाग कोणी लावायचं म्हटलं तरी होणार नाही, कारण त्या पद्धतीने तुमच्या भोवती सुरक्षा कवच सुद्धा निर्माण केलं जातं, पुन्हा तो येत नाही. त्यामुळे काळजी करू नका, घाबरू नका. कोणाला काही त्रास असतील, आध्यात्मिक त्रास असतील, गुरुदीक्षा असेल, गेनमाळ असेल, अध्यात्माविषयी काही जाणून घ्यायचं असेल, काही त्रासातून जे काय असेल ते, तर जो खाली फोन नंबर मी दिलेला आहे या फोन नंबरवरती आपण फोन करू शकता. यानंतर तुम्हाला त्याचं पुढचं मार्गदर्शन केलं जाईल किंवा तुम्हाला प्रत्यक्ष भेटीसाठी बोलवलं जाईल. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारी घंटीच्या बटन अवश्य दाबा. काळूबाईच्या नावानं चांग भलं.